Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रासायनिक खतं काहीच नाही वापरलेले.
पूर्ण जैविक प्लॉट आहे.
हो. आधी एकदम बारीक होते कांदे, म्हणजे पात वाढलेली नव्हती. प्रोडक्ट वापरल्यामुळे कांद्याची साईज आणि पातीत वाढ झाली.
पातीची झालेला बदल चौथ्या दिवशी मला असं जाणवलं की रिझल्ट चालू झाला.
रिझल्ट तरी एक 10 एक दिवसात रिझल्ट मिळून जाईल.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण शिरी चिकलठाण, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील आपण आज सुशांत चांगदेव काकडे पाटलांच्या आपण आज कांद्याच्या प्लॉटवरती इथं आलेलो आहोत.
काकडे.
आणि ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी आपल्या Rama Agrotech कंपनीच्या ठिकाणी सर्व शेड्यूल वापरले, तर आपले Rama Agrotechचे प्रतिनिधी श्री संतोष भास्कर सरांनी या ठिकाणी या प्लॉटसाठी मार्गदर्शन केले. तर या प्लॉटला त्यांची प्रतिक्रिया काय आली शेतकऱ्यांची, आपण त्यांना जाणून घेऊ. सर, तुमचं नाव सांगा, परिचय तुमचा द्या आधी आणि आपली थोडी तुम्ही प्रतिक्रिया द्या आपल्या कांद्याबद्दल.
माझे नाव सुशांत चांगदेव काकडे, राहणार शेरी चिकलठाण, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
सर, आता तुम्ही हे आपल्या कंपनीत तुम्ही प्रोडक्ट वापरले, त्याला सुरुवातीला तुम्ही काय वापरलं आणि परिस्थिती काय होती पहिले प्लॉटची?
सर, आम्ही प्रथमतः रूट मॅजिक आणि कांदा शक्ती.
ज्ञानशक्ती
काय दिलं त्यांना आपण सुरुवातीला काय?
सुरुवातीला रूट मॅजिक दिलं सर, ज्ञानशक्ती आणि कांदा स्पेशल आणि मायक्रोन्यूटन 555.
हां, 55 हे खालून सोडलं पाण्यामधून.
हा, हे दिलं, हे खालून सोडलं.
हो. आणि वरतून त्याची फवारणी काय घेतली का आपण?
स्टीम ग्रो आणि रामागोल्ड परवा फवारणी घेतलेली, 3 दिवसापूर्वी आपण फवारणी घेतलेली.
बरं बरं. समजा आपण समजा हे प्लॉट आपण वापरले समजा हे Rama Agrotechचे, तर तुम्हाला समजा हा आता हा प्लॉट आहे, याला तुम्ही पहिले खतं काही वापरलं आहे का?
निम हो,
खतं, रासायनिक खतं काहीच नाही वापरलेले, सगळे Rama Agrotechचेच प्रोडक्ट वापरलेले.
रासायनिक खतं काही वापरलेलं आहे का? म्हणजे रासायनिक त्याला खतं म्हणतो आपण 10-26 म्हणतो, काही 12-32 म्हणतो, काही खतं वापरलेलं आहे का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही वापरले. हा पूर्ण प्लॉट कसा जैविक प्लॉट आहे का?
हो हो.
पूर्ण जैविक प्लॉट आहे. आणि तुम्हाला आता समजा आधी परिस्थिती काय होती आपलं, म्हणजे आपण प्रोडक्ट आपण Rama Agrotechचे प्रोडक्ट आपण वापरले, त्याच्या आधी तुम्हाला काय वाटलं कांद्यामध्ये बदल काय होता आधी?
आधी एकदम बारीक होते कांदे, म्हणजे पात वाढलेली नव्हती. रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यामुळे कांद्याची साईज आणि पातीत वाढ झाली.
पातीची संख्या वाढ झाली,
आणि पहिला कलर कसा होता? पहिला कलर वगैरे
पिवळा कलर होता.
कलर पहिला कलर पिवळा होता, आता बऱ्यापैकी फरक जाणवला.
हिरवा होता का पिवळा होता, कसं कसं नेमकं? आता आपण हे तुम्ही सोडल्यानंतर तुम्हाला कधी रेट भेटला, रिपोर्ट भेटला तुम्हाला? हप्ताभरात भेटला, 10-15 दिवसांनी भेटला, किती रिपोर्ट भेटला तुम्हाला तरी?
रिझल्ट तरी एक 10 एक दिवसात रिझल्ट मिळून जाईल.
म्हणजे तुम्ही हे आपलं 10 दिवसापूर्वी तुम्ही प्रोडक्ट आपले वापरले, तुम्हाला 10 दिवसामध्ये रिपोर्ट चांगला भेटला तुम्हाला.
हो हो.
अजून तुम्हाला काय वाटतं, काय म्हणजे काय काय बदल झाले त्यामध्ये?
त्याच्यामध्ये सर सुरुवातीला ज्यावेळेस आलतो ना, एक सुरुवातीला ज्यावेळेस प्लॉटवर आलतो त्यावेळेस प्लॉट हा एक महिन्याचा झाला होता. त्याच्यानंतर आपण सरांना यांना विनंती केली आपण जैविक चालू करू. त्याच्यानंतर आपण सुरुवातीला रूट मॅजिक, ज्ञानशक्ती आणि बायोसमृद्धी कांदा स्पेशल आणि मायक्रोन्यूटन टक्कर लावली.
बरोबर.
त्याच्यानंतर झालेला बदल चौथ्या दिवशी मला असं जाणवलं की रिझल्ट चालू झाला. चौथ्या दिवशी लगेच त्यांनी फोटो काढले, मला टाकून दिले, म्हणलं रिझल्ट आलेला आहे. कांद्याची हाईट वाढली, पातीची संख्या एकूण वाढली आणि बुंदा जर बघितलं सर खालचा तर एकदम छान झालेला आहे.
म्हणजे आपलं मान म्हणतो, मान पण चांगली झालेली आहे, म्हणजे काळोखी चांगली आहे, पातीची हाईट पण झालेली आहे, त्याच्यानंतर पातीची चांगली फुगवण आहे, काळोखी आहे.
मान पण चांगली झालेली आहे, हाईट पण झालेली आणि पात एकदम टाईटी, असं नाही का पात कुठं असलोच नाही. पाती जर फुगवून जर बघितली एकदम फुल फुगवणी पातीची.
सर तुम्हाला पहिले तुम्ही कांदा करायच्या मागच्या वर्षी तुम्हाला कसं वाटायचं? मागच्या वर्षी कांद्यापेक्षा तुम्हाला या वर्षी तुम्ही जैविकवरती कांदा केला, तुम्हाला फरक काय वाटतो दोन्हीमध्ये?
हो, साईज बरे
मागच्या वर्षी तुम्हाला काय म्हणजे किती खर्च आलता किंवा तुम्हाला हा खर्च वाटतो, तुम्हाला फरक काय वाटतो दोन्हीमध्ये, रासायनिकमध्ये आणि जैविक?
खर्च तो जास्त आहे का हा जास्त आहे?
तुम्हाला ते जास्त वाटला तुम्हाला का तो हा कमी कमी वाटला तुम्हाला?
खर्च
कसं वाटलं?
हा कमीच आहे.
कमीच वाटला ना.
हो,
आणि रिपोर्ट कसा वाटला? रिपोर्ट तुम्हाला म्हणजे चांगला वाटला याच्यापेक्षा का चांगला रिझल्ट आहे?
रिझल्ट चांगला आहे. हो.
म्हणजे आम्हाला फक्त काय माहिती आहे सर, शेतकऱ्यांना आपल्याला हे दाखवायचं की आपला रासायनिक म्हणजे न वापरता देखील आपला कांदा आपण आणू शकतो फक्त रामायणाच्या साह्याने, बरोबर आहे का?
हो.
आहे.
तुमचा परिचय द्या.
हां,
आणि ह्या कांद्याचा प्लॉट आहे, तुम्ही पहिला पण पाहिला होता आपलं रामायण प्लॉट वापरण्यापूर्वी आणि नंतर आपण तुम्ही पाहू राहिले, मग तुम्हाला दोन्हीमध्ये फरक काय वाटला तुम्हाला?
मला फरक असा वाटला त्याच्यामध्ये, कांदा पिवळपणा शेंड्यापासून तर निम्यापर्यंत इथभर कांदा पिवळा होता शेंड्यापर्यंत.
हां बरोबर,
नंतर इथून प्रॉडक्ट वापरल्यामुळे, ते पोरांनी वापरल्यामुळे ते मला फरक जाणवला त्यामध्ये.
हां हां, मग तुम्हाला फरक काय वाटला त्यामध्ये?
काळोखी व कांद्याची साईज बीज दांडा मिडा पोहोचल्यासारखं वाटलं मला. कारण मी शेती का करतो म्हणे तरी 30 ते 40, 30-35 वर्षांपासून शेती करतो मी.
हा हा बरोबर आहे.
बरोबर आहे.
ते कांद्याचे पात इथपर्यंत पिवळी होती, एवढा शेंडा असा.
म्हणजे ओके, म्हणजे हाईट पण झाली पातीमध्ये,
हां, म्हणजे पुरं पुरं ते तुमचं प्रोडक्ट वापर औषध वापरल्यामुळं कांद्याची काळोखी व शेंडा मिंडा पिवळपणा फार गायब झाला.
बरोबर. आणि खाली दारावर पण चांगला चाललाय,
जारावा चाला खाली दांडा पडल्यासारखं मला वाटलं जरा.
दांडा पण चांगला मस्त झाला.
हां, तुमचा औषध रिझल्ट मला बरा वाटला. कारण कांद्यामध्ये आपण माहिती आपलं काय काय पाहिजे, पण तुमच्या औषध वापरात फरक पडला प्रोडक्टमध्ये.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का रासायनिक खताची गरज नाही, कारण तुम्ही खतं वापरलंच नाही रासायनिक आधी?
नाही, रासायनिक खतं वापरल्याने आपल्या जमिनीची जी क्वालिटी ती कमी होत आहे.
अजून काही तुमचे औषध वापरले तर कांद्या फुगवण्यासाठी ते तुम्ही दिले, म्हटलं आपण सेंद्रिय
कमी होते pH.
जैविक खतं वापरले पाहिजे.
खतं द्या, लिक्विड द्या, सोड्या द्यायला दिले, फरक पडू शकतो.
जैविक खतं वापरल्याने फळं सुद्धा चांगले आहेत. जे जमिनीचे क्षय होत नाही, जमिनीचा जो क्षय असतो
हा, जैविक म्हणून.
जमिनीची झीज होत नाही.
ना, झीज होत नाही, झीज होत नाही. जमिनीची झीज नाही झाली तर म्हणजे वर्षानुवर्ष ती चांगलं पीक देत राहणार आहे. मग त्याच्यामुळे आपण जैविक खतांकडे वळलं पाहिजे.
हा बरोबर,
मग तुम्हाला असं वाटतंय बा की तुम्ही म्हणजे आता गावरान कांदा आहे, आपला माल जास्त ठेवायचा आहे,
मेन. हा, आणि तो लोकांना म्हणजे जो आपण जो लोकांना म्हणजे पब्लिक पर्यंत जो प्रोडक्ट देतो ना, ते चांगलं गेलं पाहिजे.
चांगलं.
पहिले रासायनिक गेलं ना, त्यांनी आपल्या म्हणजे बरेच आजार होतात, ते बरे आजार झाले नाही पाहिजे.
मग तुमचा हेतू असा आहे की आपण प्रोडक्शन तयार करायचं, जैविक तयार केल्यानंतर शेतकरी आपल्या जे खाणारे जे आपले ग्राहक आहे त्यांना पण जैविक प्रोडक्ट गेले पाहिजे, त्यांचं पण आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे.
हा, जे खाणारे ते चांगले आहे की नाही प्रोडक्ट गेलं पाहिजे, चांगलं प्रोडक्ट गेलं पाहिजे, रासायनिक प्रोडक्ट नाही गेलं पाहिजे, आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे.
आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे.
म्हणून तुम्ही ह्या प्लॉटसाठी तुम्ही रासायनिक काहीच वापरलं नाही आता, फक्त हा म्हणजे रामायणटेकच्या प्लॉटचा रिझल्ट फक्त
रासायनिक नाही वापरलेलं इथून पहिलं. हा, नाही, इथून मागं नाही का रासायनिक वापरलं ना, ॲव्हरेज काही निघत नाही, फक्त ते दिसतं फक्त जास्त, ॲव्हरेज तर काही निघत नाही.
ॲव्हरेज नाही
आणि सगळं ते शरीरासाठी घातकच असतंय, घातकच असतंय.
घातकच असते, म्हणून तुम्ही फक्त जैविकच वापरता तुम्ही फक्त.
सर, मी काय गेल्या वर्षी का बिगाभर कांदे होते माझेवाले, मी जमसे कमसे कमी का 5 ते 6 हजार रुपये नुसते यालाच वापरले औषधांना,
जैविक.
हा बरोबर
तरी कांदा आहे कांदा हे बाई, ही साईजच्या पुढे साईजच नाही झाली.
बरोबर आहे. तुम्हाला आता वाटतंय का?
फोकेल कांदा होता तो.
तुम्हाला अंदाज असं वाटतंय का?
नाही नाही, कांद्याची पाती तर पहिला फरक आहे ना.
हो, आता अंदाज म्हणजे पहिल्यापेक्षाही माझी जॉब.
हे बरेच औषध मारले ना इथं आहे हे का असं हे वाकडच राहते, पिवळं पिवळं पडतं ते,
हा.
बरोबर आहे.
सुचत नाही लवकर असं आहे.
आता तुम्हाला अंदाज तुम्हाला काय वाटतं बाबा याच्यामध्ये, तुम्हाला काय वाटतं बाबा हा कांदा
नाही, लय फरक, लय बराचसा
नाही, फरक आहे,
काय करू शकतो पुढे
बराचसा
फरक आहे,
चालून?
फरक जाणवलाय.
फरक आहे, खरं आहे ते, फरक आहे, याच्यात
साईज चांगली होती, साईज
फरक आहे.
फरक पडलेला आहे.
हा
त्याची आता मान आत्ता बनलेली आहे त्या हिशोबाने, 2 महिन्याच्या हिशोबाने.
हा.
आता 2 महिन्याचा कांदा आहे आपला हा, आणि त्या हिशोबाने तुमचा कांदा
या महिन्यात जर कांदा लवकर जर औषध प्रोडक्ट लवकर तुमचं वापरलं गेलं, पुढच्या महिन्यात हिट वाढू शकते. त्या हिटमध्ये तुम्ही काही करू शकत नाही.
हा बरोबर.
बरोबर.
नाही
हिटमध्ये तुम्ही किती औषध द्या, काही करा, हिटचा पैसे कोण नो अपील कोणचं, ते वातावरणावर राहतं सगळं.
नाही नाही, बरोबर तुझ्या बरं का, तुझं जे म्हणणं आहे का, ऐ
आणि शिवाय तुमचे औषधं तेव्हाच उपयोग काम करतात.
हा हा हा
तुझं जे म्हणणं आहे का ते बरोबर. ते काय साठी हिटमध्ये का, हिटमध्ये जे आपण जे दुकानातले औषध वापरतो
उष्णता हिटमध्ये ना, म्हणजे अजून 15 दिवस पुढचा महिना याच्यामध्ये कांदा पोचून गेला पाहिजे.
हा हा हा
ते हिटमध्ये हे नाही करते, मला झटका
हा.
तसे हे
बसत
हा ते
तुम्हाला झटका
औषध लवकर पडतं इकडे,
आहे, झटका बसतो,
झटका बसत
बसतोय बरोबर.
नॅचरल ते नॅचरल असतं.
याने कोणता तुम्हाला
हा,
नाही, झटका बसणार हे नॅचरल असल्यामुळं यांनी झटका बसणारच नाही असा माझा एक अंदाज बरं
झटका बसला का? तुम्हाला फवारा मारताना सुद्धा वाटलं का याने त्रास झालाय आपला काही?
तुम्हाला सांगू
का.
हा.
कसं काय होतंय, हे पात इतकी लवचिक झालेली तुम्हाला
पोषक राहतात हे.
बरं, तुम्हाला असं वाटतं का आता हे जे प्रोडक्ट सरांनी वापरलं हे माझ्या प्लॉटमध्ये वापरावं असं तुम्हाला वाटतं का?
सांगतो, आपण या प्रोडक्ट वापरल्यामुळे लवचिक एकदम.
हो वाटतं, म्हणून तर मग तुम्हाला मी दिवशी का बोलवलं, तुम्हाला का बोलवलं दिवशी.
हा हा
म्हणजे तुम्ही यांचा बघून तुम्ही म्हणले बा मला पण वापरायचंय, बरोबर आहे.
हो, जर माझं चुलत भाऊ गंगा काकडे, पण तरी पण यांना प्लॉट पाहिला का तरी त्यांचं हे नाही करता यांना बोलवलं.
हा हा हा.
जर पाहिला तुम्ही आधी वापरून पाहिलं,
रिझल्ट पाहूनच बोलवले ते.
रिझल्ट बघितलं त्यांनी आणि मला पण वापर.
रिझल्ट पाहिला म्हणून ती म्हणले मला पण वापरायचं.
हा, मग यांना बोलवून घेतलं तिथे.
शेतकरी मित्रांनो, आता आपण या प्लॉट 2 महिन्याचा प्लॉट आहे. आता या प्लॉटसाठी आपण आता हे पातीची हाईट वगैरे बनली आहे आणि मान बनलेली आहे, खाली जारवा चांगला आहे. आता इथून पुढे आपण फुगवण्यासाठी काम चालू करणार आहे. तर येत्या काही एक महिनाभरानंतर आपण परत एक शूटिंग घेणार आहोत. या कांद्यामध्ये आपण बायोसृष्टी सायझर आणि रूट मॅजिक सोडल्यानंतर किती टक्के फरक पडतो, तर आपण पुढे भागामध्ये भेटू. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.